वसमत शहरातील सर्व समाजातील सार्वजनिक आणि विविध नागरिकांच्या समस्येला धावून जाणारे अमजद खान उर्फ नम्मू यांचा वाढदिवसानिमित्त शहरातील विविध प्रभागामध्ये केक कापून सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. अनेक प्रतिष्ठित आणि होतकरू कामगार नागरिकांनी त्यांचा हा वाढदिवस साजरा केला. रुग्णवाहिकेच्या माध्यमातून अनेक रुग्णांना मदत केली आहे. कोविड काळात प्रत्येक रुग्णांना शासकीय आणि खाजगी रुग्णालयात कित्येकांची मदत केली. जनकल्याण कार्यक्रमाच्या माध्यमातून रेशन कार्ड, श्रम कार्ड, जात प्रमाणपत्र विविध कामं केली आहे. दिव्यांगांना लागणारे सायकल, रिक्षा, अवजारे आमदार राजूभैया नवघरे यांच्यातर्फे मिळवून देण्यास मोलाचा वाटा आहे. विधवा महिलांना पिठाची गिरणी, शिलाई मशीन यादींची मदत त्यांनी केली आहे. शैक्षणिक क्षेत्रात फुलसिंग नाईक शाळेचे अध्यक्ष या नात्यानं उत्तम शिक्षण देण्याचा प्रयास करतायत. क्रीडा क्षेत्रामध्ये क्रिकेट जिल्हा असोसिएशनच्या सचिव असल्यानं दरवर्षी राज्यस्तरीय स्पर्धा घेत खेळाडूंना आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलं. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर साहेब आणि आमदार राजूभैया नवघरे यांचे अत्यंत विश्वासू कुटुंब सदस्य म्हणून त्यांची तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यात ओळख आहे. कार्याची पावती म्हणून राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्याध्यक्षपदी आमदार राजूभैया नवघरे यांनी निवड केली आहे. कार्याध्यक्ष या नात्यानं त्यांनी वसमत शहरात संघटनेची बांधणी केली आहे.
वसमत के तड़फदार नेतृत्व अमजद खान उर्फ नम्मू, कार्य अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजीतदादा गट, इनका आज वाढदिवस जल्लोष से साजरा करे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, NTV news Marathi.